प्रयत्न करताय आणि हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे काहीही करून त्यांना बारामतीत पवार साहेबांना शह द्यायचंय. पण जोपर्यंत इथं स्वाभिमानी बारामतीकर आहेत ना, तोपर्यंत बारामतीत साहेबांना कोणच पाडू शकत नाही, कोणच त्यांना इथं हरवू शकत नाही. अनेक वेळेला वेगळे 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 त्यांनी प्रयत्न केले, पण ह्या वेळेला आपण सगळ्यांनी ठामपणे पवार साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. कारण महाराष्ट्राचं नाही तर अख्ख्या देशाचं लक्ष आज आपल्यावर आहे. अख्ख्या देशाचं लक्ष आज बारामतीवर आहे की काय होतंय. आणि लोकसभेला तर आपण दाखवून दिलं, पण हे निवड ही निवडणूक जास्त महत्वाची आहे आणि ह्या निवडणुकीला आपण दाखवून दिलं पाहिजे. हा दुसरा टप्पा आहे. दाखवूनच दिलं पाहिजे की बारामती पवार साहेबांचीच आहे आणि पवार साहेबांचीच ही बारामती राहणार आहे.
द्यायची.
हे आपण दाखवून दिलं पाहिजे देशाला. शेवटी आज जे आपलं नाव आहे बारामती, एवढा मोठा ब्रँड झालाय, तो कुणामुळे झाला? जे आपले विरोधक पण आहेत ते पण जेव्हा कुठेतरी महाराष्ट्राच्या बाहेर जातात त्यांनाही सांगावं लागतं की मी पवार साहेबांच्या गावात आहे, मी बारामतीवरून आलो. त्यांना पण तसं बोलावंच लागतं.
कोकणात होतो साहेब, महाडमध्ये होतो तेव्हा ट्रॅक्टर माझं तिकडं होतं, तेव्हा मी सांगायचो हे बारामतीचं आहे, कुठल्या गावातला आहे? बारामतीचा. तिथं विकास आहे का नाही?
लगेच लगेच चहा दिला जात असेल, खुर्ची बसायला देत असतील. हे कुणामुळं आपल्याला मिळतं? शेवटी साहेबांचे उपकार आहेत. नाहीतर आपल्याला कुणी ओळख, काही लोकांना त्यांच्या जिल्ह्याचं नाव घ्यावं लागतं तरी लोक त्यांना ओळखत नाही. बारामती म्हटल्यावर लगेच दुसरा प्रश्न येतो, पवार साहेबांचं गाव काय, ये साहब का गाव है क्या?